माणसं आहे ती. कुरुल भागामध्ये कुठेही असू द्या तालुक्यात, आपल्याला माहित नव्हतं कुरुल ओपन होणार आहे का कुठला ओपन होणार आहे. चार वर्षापूर्वी त्यांना चॅलेंज दिलं होतं. अद्यापर्यंत मी पुन्हा पुन्हा सांगतोय, अजून बी वेळ गेलेली नाही, अजून निवडणूक जाहीर व्हायचे आमदार साहेब, एक सोडून तीन तीन उमेदवार आहेत घरात. बापाने लढाव, बापाला झेपत नसलं तर पोराने लढाव, दोन्ही पैकी कुणी बी लढा. दोघांना जमत नसेल तर स्वतः राजन पाटलांनी निवडणूक लढवावी माझ्या विरोधामध्ये. चॅलेंज आहे तुम्हाला. आणि पराभूत झालो पराभूत झालो तर तालुक्याचं नाही, जिल्ह्याचं नाही, राजकारण सोडून देईल. अद्यापर्यंत तुम्ही त्या ठिकाणी तयारी दाखवली नाही, म्हणजे याचा अर्थ काय होतो? फक्त तालुका ओरबडून खाण्याचं काम केलंय. या तालुक्याच्या दक्षिण भागामध्ये, दक्षिणच ना, सगळं काही सगळं अनगरला घेऊन गेलात. जेवढा शासनाचा निधी येईल, तुमची आमदारकी, जिल्ह्याची खासदारकी, मंत्रीपद, पालकमंत्रीपद हे सगळं जे वापरलं, फक्त आपली घरं भरण्याच्या करता तुम्ही वापरलं. पूर्ण तालुक्याला वाईट टाकलं, सगळ्या तालुक्यावर अन्याय केला आणि हा तालुका सगळा भकास करून ठेवला. म्हणून सगळी लोक तुमच्यावर चिडून आहेत आणि म्हणून तुमची हिंमत होत नाही निवडणूक लढवायची. आम्ही हिंमत करू शकतो आणि याकरता म्हणून या तालुक्याला परिवर्तनाची गरज आहे. विकास कामाच्या बाबतीमध्ये आता आम्हाला तुम्हाला उदाहरण दिले, करोडो रुपयाचा निधी आम्ही सुद्धा आणलेला आहे, पण तो प्रत्यक्ष जमिनीत तिथं दिसतोय. जाऊ आमच्या भागामध्ये जाऊन जिथं रस्ता केलाय अख्ख्या गावामध्ये तुम्हाला कुठेही फुफुटा दिसणार नाही. बघाल तिकडे सिमेंट कॉन्क्रीट आहे आणि बघाल तिकडे तुम्हाला पेवर ब्लॉक झालेला दिसेल. माझ्या दलित वस्तीमध्ये सुद्धा जाऊन बघा, चार चार आरो प्लांट आहेत, एक सोडून चार चार आरो प्लांट. पैसे कुणी आजपर्यंत या सात आठ वर्ष झालं या मोहोळ तालुक्याच्या राजकारणामध्ये आणि वीस ते पंचवीस वर्ष झालं राज्याच्या राजकारणात आहे, एक डाग नाही, एक ठेकेदार म्हणू शकत नाही उमेश पाटलानं कुठेतरी टक्केवारी खाल्लेली आहे. एक माणूस म्हणू शकत नाही की कुठल्या तरी कामासाठी उमेश पाटलांनी कमिशन मागितलेलं आहे.